तुमचे मित्र जे आहेत लेले यांचा मृत्यू आपण जर बघितला, आपण त्याच्यावर व्यक्त पण झाला. आज भारताने POKवर अटॅक केला आहे, काय या कामगिरीबद्दल सांगा.
ऐकून फार आनंद वाटला आहे, कारण काय आहे की निदान त्यांच्या घरच्यांना तरी ह्या गोष्टीमुळे थोडासा चांगल्या गोष्ट केली भारत सरकारने, ह्याच्याबद्दल दिलासा भेटेल की बाबा आत्तापर्यंत जे सरकार बोलत येत होतं, पण आता खरंच प्रत्यक्षात काहीतरी करून दाखवलं आहे सरकारने. हां, त्यामुळे जे मृत्यू पडलेले आहेत ते 26 जण, 26च्या 26 जण, त्यांच्या घरातल्यांना थोडासा तरी दिलासा मिळेल की सरकार काहीतरी करतं आहे, नुसतं हेच करत नाही आहे, तर काहीतरी ॲक्शन घेत आहे. ॲक्शन
लेले तुमचे मित्र होते लहानपणीचे, लेलेंना ही एक प्रकारे श्रद्धांजली आहे का?
हो हो, नक्कीच त्यांना श्रद्धांजलीच आहे आणि फार म्हणजे बरं वाटतं आहे की बाबा काहीतरी सरकारने केलं आणि काहीतरी पाऊल उचललं.
आपलं नाव?
आणि प्रवीण राऊळ. असंच पुढे पण हे करून पाकिस्तानला पूर्ण हे अतिरेकी इकडे आलेच नाही पाहिजे, हं? आणि निष्पाप लोकांचे जीव गेले नाही पाहिजे.